महाराष्ट्रात सध्या पावसाने धुमाकूळ घातला आहे आणि विदर्भातही परिस्थिती फार वेगळी नाही. विशेषतः आपल्या amravati शहरात गेल्या दोन ते तीन दिवसांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे एक चिंताजनक चित्र निर्माण झाले आहे. amravati शहराला लागून असलेल्या वडाळी तलावाची पाणी पातळी सध्या लक्षणीयरित्या वाढली आहे. सततच्या पावसामुळे तलावांचा बांध आता पूर्ण क्षमतेने भरण्याच्या मार्गावर आहे. सद्यस्थितीत तलावाच्या बांधावरून पाणी ओव्हरफ्लो होण्याकरिता केवळ दीड ते दोन फुटांचे अंतर शिल्लक राहिले आहे. यामुळे वडाळी तलावाशेजारील नागरी वस्त्यांमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी मोठा धोका निर्माण झाला आहे. पाणी पातळी आणखी वाढल्यास या वस्त्यांमध्ये पाणी शिरण्याची भीती आहे, ज्यामुळे जनजीवन विस्कळीत होऊ शकते. या गंभीर परिस्थितीची दखल घेत महानगरपालिकेने तलावाजवळील नागरिकांना सतर्क राहण्याचा इशारा दिला आहे. तसेच सिटी न्यूजच्या वतीनेही आम्ही सर्व नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करीत आहोत. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार पुढील दोन ते तीन दिवस पावसाची ही स्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाने आणि नागरिकांनी अधिक सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे.
amravati शहरामध्ये गेल्या दोन दिवसांपासून सततधार पावसाने हजेरी लावली आहे आणि आज सकाळी म्हणजे तिसरा दिवस सुद्धा सकाळपासून पावसाने हजेरी लावली आहे. याच amravati शहराला नजीकच जे आहे ते लागून आहे वडाळी तलाव लागलेला आहे. याच तलाव आता संपूर्णपणे पाण्यानं भरलेला आहे आणि आपण एकंदरीत जर या तलावाची पातळी बघितली तर जवळपास फक्त दीड ते दोन फुटावर पातळी भरण्याची शिल्लक राहिलेली आहे. ही पातळी संपूर्णपणे भरल्यानंतर याच तलावाचं पाणी आता एका छोट्याशा नाल्यामध्ये उतरून हे अंबा नाल्यामध्ये जाणार आहेत. तरी सुद्धा याच नाल्याला नजीक जे काही नागरी वस्ती वसलेली आहे त्यांना सुद्धा धोका निर्माण होऊ शकतो. आता महानगरपालिकेकडून सुद्धा सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आलं आहे की सर्वांनी पाणी सुरू असताना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच सिटी न्यूज चॅनलकडून सुद्धा आपल्याला सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की पावसादरम्यान सर्व नाल्यानजीकच्या वस्त्यांना जे आहे ते सतर्क राहण्याचं आवाहन आम्ही सिटी न्यूज चॅनल कडून सुद्धा करण्यात येत आहे. कॅमेरामॅन प्रदीप इंगोलेसह मी रोहित खडे, पाहत रहा सिटी न्यूज amravati.
पावसाची सद्यस्थिती पाहता नागरिकांनी अनावश्यक घराबाहेर पडू नये आणि प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करावे. कोणतीही आपत्कालीन परिस्थिती उद्भवल्यास तात्काळ स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधावा.